Techinfo मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्या सर्वांसाठी खूप आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे म्हाडाकडून कोकण मंडळासाठी टोटल पाच हजार तीनशे बासष्ट घरांसाठी नवीन लॉटरी जाहीर झालेली आहे. याच लॉटरीचे आज आपण थोडक्यात वेळापत्रक जाणून घेणार आहोत. ॲप्लिकेशनला सुरुवात कधी होणार आहे, ऑनलाईन पेमेंट वगैरे कधी चालू होणार आहे, लॉटरीचा ड्रॉची डेट काय आहे, याबद्दल सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम आपण कधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जे काही मी म्हाडाविषयी नवनवीन अपडेट आहे त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करेल, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरच मिळेल. तर चला आपण बघूया. हे बघा, ह्या ठिकाणी कोकण गृहनिर्माण व क्षेत्र विकास महामंडळ विकास मंडळ टोटल बघा या ठिकाणी पाच हजार तीनशे पासष्ट सदनिका भूखंडासाठी संगणकीय सोडत दोन हजार पंचवीस. इथे सोडतीचे वेळापत्रक दिलेले आहे, आपण वेळापत्रक बघून घेऊया. हे बघा, सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज व स्वीकृतीला सुरुवात झालेली आहे, ती म्हणजे चौदा जुलै दोन हजार पंचवीस दुपारी एक वाजेपासून, म्हणजे आज अर्ज करायला सुरुवात झालेली आहे आजपासून. आणि ऑनलाईन पेमेंट करण्याची सुरुवात ही पाच जुलै दोन हजार पंचवीसपासून होणार आहे. दुपारी बारा वाजेपासून आपण ऑनलाईन पेमेंट करू शकतो. ऑनलाईन अर्जासाठी नोंदणीची शेवटची तारीख जी काही आहे ती तेरा ऑगस्ट असणार आहे. तेरा ऑगस्ट रात्री बारा वाजेपर्यंत आपण ऑनलाईन अर्ज करू शकतो. आणि जी काही ऑनलाईन पे पेमेंट करण्याची जी काही शेवटची तारीख आहे ती आहे चौदा ऑगस्ट रात्री बारापर्यंत आपण ऑनलाईन पेमेंट त्या ठिकाणी करू शकतो. आणि जी काही सोडतीची पहिली प्रारूप यादी आहे ती लागणार आहे एकवीस ऑगस्टला संध्याकाळी सहा वाजता म्हाडाच्या साईटवरती उपलब्ध होईल. अर्जदाराची पहिली यादी, प्रारूप यादी, ड्रा त्याला आपण ड्राफ्ट लिस्ट म्हणतो. आणि ज्या काही आपल्याला ना हरकती वगैरे काही आपल्या काही त्रुटी आलेले आहे, आपला अर्ज रिजेक्ट झालेले आहे, त्यासाठी आपल्याला काही हरकती नोंदवायची असेल तर त्या आपण पंचवीस ऑगस्ट ऑगस्टपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत त्या नोंदवू शकतो पंचवीस ऑगस्टला. नंतर ती काही सोडतीचं अंतिम यादी लागणार आहे, जी काही फायनल लिस्ट लागणार आहे अर्जदारांची, ती एक सप्टेंबरला संध्याकाळी सहा वाजता अर्जदाराची अंतिम यादी जाहीर होणार आहे. आणि जी काही सोडतीची दिनांक दिलेली त्यांनी ती आहे तीन सप्टेंबर सकाळी दहा वाजता. आणि सोडतीचे स्थळसुद्धा त्यांनी दिलेले आहे डॉक्टर काशीनाथ खा घाणेकर नाट्यगृह ठाणे. आणि सोडतीमधील जी काही अर्जदार यशस्वी झालेली आहे त्यांची जी काही लिस्ट आहे ती म्हाडाच्या साईटवर तीन सप्टेंबरला सायंकाळी सहा वाजता उपलब्ध होईल. अशा प्रकारे हे वेळापत्रक दिलेले आहे. बघा, वीस टक्के सर्व समावेश समावेशकसाठी वगैरे.
आपण बघू शकतो पंधरा टक्के एकात्मिक शहर गृहनिर्माण योजनेसाठी आणि म्हाडा गृह कोकण गृहनिर्माण योजनेसाठी ही लॉटरी निघालेली आहे. बघा, आपण म्हाडाच्या साईडवर सुद्धा ते बघू शकतो. व्ही लॉटरी स्कीममध्ये जाऊन कोकणवरती क्लिक केल्यानंतर प्रोसीड या ठिकाणी महत्त्वाच्या डेट दिला आहे. इम्पॉर्टंट डेट बघा, चौदा जुलैपासून ॲप्लिकेशनला स्टार्ट झाली दुपारी एक वाजेपासून. ऑनलाईन पेमेंट पेमेंटला सुरुवात होणार आहे पंधरा जुलैला दुपारी बारा वाजेपासून आणि ॲप्लिकेशनची शेवटची तारीख किती अर्ज करायची ती तेरा ऑगस्ट रात्री बारा वाजेपर्यंत आपण अर्ज करू शकतो. आणि ऑनलाईन पेमेंट करण्याची जी काही शेवटची तारीख आहे ती चौदा August. R T G S N F T payment करण्यासाठी चौदा ऑगस्टला आपण रात्री बारापर्यंत इथे करू शकतो असं त्यांनी दिलेलं आहे. आणि जी काही अर्जदारांची ड्राफ्ट लिस्ट आहे ती लागणार आहे एकवीस ऑगस्टला संध्याकाळी सहा वाजता. आणि जी काही फायनल ॲप्लिकेशन लिस्ट आहे ती एक सप्टेंबरला लागणार आहे. आणि जो काही ड्रॉ निघणार आहे तो तीन सप्टेंबरला ड्रॉ निघणार आहे सकाळी अकरा वाजता. आणि रिफंड कधी चालू होणार आहे ते काही त्यांनी अजून दिलेलं नाही आहे. अशा प्रकारे आपण थोडक्यात वेळापत्रक बघितलेलं आहे. Thank you so much. Video आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.